भाऊ, ही पद्धत आपण कधीपासून वापरताय?
मी 2023 पासून वापरतो.
2023 पासून. आता ही पद्धत म्हणजे नेमकी काय आपण त्यांच्याकडून समजून घेऊ आणि कसा त्यामुळे खर्च वाचतोय, रिस्क कमी होते आणि निव्वळ उत्पादनामध्ये वाढ होते, हे पण त्यांच्याकडून समजून घेऊ. आता तुम्ही या ठिकाणी नेमकं काय केलेलं आहे?
याच्यात मी 2023 मध्ये बेड पाडलेले आहेत. बेड पाडून हे आहेत 3 बाय 3 फूट रुंदीचे बेड आहेत. 2 फूट गॅप आहे म्हणतात नालीचा. त्याच्यावर मी 3 तास लावलेले आहेत.
तुम्ही एकदा बेड 2023 मध्ये पाडले आणि त्यानंतरच हे कितवं पीक त्याच्यावर?
तर आज हे आता हे तिसरं वर्ष आहे माझं.
तिसरं वर्ष म्हणजे हे एक पाचवं पीक का?
तसे पीक मी ते सहावं, आता सहावं पीक आहे.
सहावं पीक याच्यावर म्हणजे यावर चना घेणार.
चना घेतो मी आता, हे झालं की चना घेतो. चना. पाणी असलं तर मग मग घेतो उन्हाळी.
बर, म्हणजे हे एकदा जर बेड पाडले तर बेड मोडायचे नाही, जसेच्या तसे ठेवताय.
नाही. तसे. हो.
म्हणजे तुमचं बेड पाडल्यानंतर या ठिकाणी नंतर मशागत करण्यात.